आता सविस्तर बातम्या. सोमवंशीय क्षत्रिय कासार समाज उत्कर्ष मंडळ व युवा समिती यांच्यातर्फे कलियुगातील कर्ण कैलासवासी अभिजीत डोके यांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा निमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन सोमवंशीय क्षत्रिय कासार समाज उत्कर्ष मंडळ सभागृह, कालिका देवी मंदिर, N1 CIDCO येथे करण्यात आले होते. या शिबिरात स्थानिक निवासी व परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत शिबिराचा लाभ घेतला. विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे सुरुवातीला फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले व कार्यक्रमाविषयी आनंद व्यक्त करीत कासार समाजाला भरघोस मदतीचे व योगदानाचे आश्वासन देत शिबिराच्या आयोजनाबद्दल समितीचे खासदार संदीपान भुमरे यांनी अभिनंदन केले. या संपूर्ण रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिराबाबत अखिल भारतीय कासार समाज अध्यक्ष शरद भांडेकर तसेच डॉक्टर श्रद्धा अनंत घडामोडे यांनी UCN TV न्यूजशी बोलताना माहिती दिली.
दर महिन्यात या कालिकादेवी मंदिर सिडको N9मध्ये होणारा जो काही पौर्णिमेचा कार्यक्रम असतो त्याचा औचित्य साधून आमच्या उत्कर्ष समिती व युवा समिती यांनी एकत्रित येऊन दर महिन्याला जो कार्यक्रम राबवतात त्यामध्ये आज महाआरोग्य शिबिर ठेवण्यामागचा औचित्य असं आहे की आमच्याच कासार समाजाचा एक युवक अमर अभिजित अशोकराव ढोके यांनी गेल्या 15-20 दिवसापूर्वी त्याच्या शरीराचे 6 अवयव दान केले होते आणि त्या अवयव दानाच्या केल्यामुळे स्मरणार्थ ज्या पुढील 6 जणाला जीवदान मिळाले, योगदान मिळाले, त्याच्या स्मरणार्थ आज इथं या मंदिरामध्ये महाआरोग्य शिबिर तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा लाभ आमचा समाज बांधव भगिनी घेत आहेत. आज सकाळी 11 वाजता माननीय मंत्री संदीपानजी भुमरे साहेब व ज्यांनी अभिजित डोके यांचे अवयव दान केल्यानंतर त्या हृदयाचं प्रत्यारोपण केलं असे डॉक्टर मिलिंद वैष्णव यांनी पूर्ण समाजाला प्रबोधन केलं की अवयवदानाचे फायदे काय आहेत. या कार्यक्रमाचे आज महापौर बापू घडामोडे असतील, मी कासार समाजाचा प्रतिनिधी म्हणून आज इथं सर्वजण आम्ही हजर आहोत समाज बांधव, आणि त्याचा महाआरोग्य शिबिराचा लाभ संपूर्ण समाजाला व्हावा हा उद्देश आज आहे आमचा.
धन्यवाद सर. आपलं नाव?
मी शरद भांडेकर, माजलगाव. मी अखिल भारतीय कासार समाजाचा अध्यक्ष प्रतिनिधी म्हणून समाजाचं काम करतो, समाजाचं प्रतिनिधित्व करतो.